16 लिटरची म्हैस बोलीत दिलेली त्यांना.
हां.
गेले एक 2-3 दिवस बाकी आहे खाली व्हायला लगेच.
हां.
एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे, घोडेगावाची टॉपची बाजारची राणी राहील माझ्या हिशोबाने ही म्हैस.
हां हां.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्याकडं पंढरपूरून येथून शेतकरी आले होते, 3-4 दिवसापासून आले होते. तर त्यांना एक 5-6 म्हशी खरेदी करून दिल्या आपण. आपल्या गोट्यातल्या 3 म्हशी खरेदी करून दिल्या आणि दुसऱ्या गोट्यातल्या 3 म्हशी खरेदी करून दिल्या. त्या गाडीत भरलेल्या आहेत. त्याच्या पिळून गाळून 2 दिवस 3 दिवस थांबून त्यांना एकदम खात्रीशीर म्हशी दिलेल्या आहेत. ही 12 लिटरच्या बोली दिली, पिळायचं काम चालू आहे. ती गाभण म्हशी 15-16 लिटरच्या मापाची म्हशी मोठी, ती एक 2-3 दिवसात खाली होईल. आणि ही दुसऱ्या वेताची एक 15 दिवस बाकी आहे खाली व्हायला. शेतकऱ्याचा परिचय घ्या जरशी आता.
हो, कुठला आहे तुम्ही?
आम्ही महोत्सव.
गावाचं नाव सांगा.
मौद, सांगोला तालुका.
हां, सांगोला झालं.
किती दिवस झाले इथं आला होता?
तिथे येऊन 4 झाले.
4 दिवस झाले.
होय.
म्हशी पिळून बिळून घेतल्या, खात्रीशीर वाटल्या का तुम्हाला एकदम?
म्हशी खात्रीशीर म्हशी वाटल्या आणि माणूस एक नंबर आहे
तुम्ही 2-3 दिवस माझ्या संग हिंडले, माणूस कसा वाटला तुम्हाला?
येताना म्हणजे येताना कशी ओळख झाली तुमची, कसं काय कसं आला येताना?
हरिभाऊ. हा, आमची ओळख असंच मोबाईलवर.
मोबाईलवर झाली, यूट्यूबवर आमचे व्हिडिओ बघितले त्यांनी, मला कॉल केला.
हां.
8 दिवसात प्लॅन ठरला त्यांचा, निध आले, 2 दिवस 3 दिवस आपल्याकडे थांबले, पिळून गाळून असे खात्रीशीर त्यांना म्हशी खरेदी करून दिल्यात.
हां.
3 गाडीत भरलेल्या आहेत, 3 गोठ्यावर आता रेडी आहेत आपल्याकडं.
हां हां. 2-3 दिवस आता इथं थांबला म्हणजे सोय कशी झाली तुमची इथं?
तुमची थांबायची सोय कशी केली सांगा त्यांना.
सोय एक नंबर झाली, एक नंबर सोय केली, राहण्याची सोय केली, जेवणाची सोय एक नंबर केली, अगदी घरच्या गत.
हां. व्यवहार कसा वाटला हरिभाऊचा?
व्यवहार हरिभावाचा एक नंबर वाटला.
हां. म्हणजे
शनी शिंगणापूर 4 किलोमीटरच्या अंतरला आहे, तिथं थांबायची सोय केली होती.
हां.
गोठ्यावर त्यांना फिरून आपल्या टू व्हीलरवर फोर व्हीलरवर फिरून त्यांना म्हशी खरेदी करून दिल्यात. त्यात शेतकऱ्याचे बी आहेत आणि व्यापाऱ्याचे बी आहेत.
हां हां. किती दूध पिळून म्हशी घेतली आता तुम्ही?
आता ही 12 लिटरच्या बोलीत म्हैस दिली त्यांना 1,10,000 रुपयाला.
1,10,000 रुपये.
हां, 2 टाईम पिळून दिली. ती 16 लिटरची म्हैस बोलीत दिलेली त्यांना.
हां.
गेले एक 2-3 दिवस बाकी आहे खाली व्हायला लगेच.
हां.
एकदम टॉप क्वालिटीची म्हैस आहे, घोडेगावाची टॉपची बाजारची राणी राहील माझ्या हिशोबाने ही म्हैस.
हां हां.
आणि ही दुसऱ्यांदा 10 लिटरच्या हिशोबाने दिलेली.
हां हां.
ही 1 लाख रुपयाला दिली 10 लिटरच्या हिशोबाने आणि ही 1,50,000 रुपयाला दिलेली त्यांना खरेदी करून.
हां.
यावर कसा वाटला, काय वाटला, समाधानी आहेत का माणसं विचारा त्यांना. आता
कसा वाटला व्यवहार, कसा वाटला हरिभाऊचा?
व्यवहार एक नंबर वाटला, एकच नंबर वाटला. समाधान.
समाधानी आहेत का तुम्ही म्हशी घेतल्यानंतर?
हो, समाधान आहे, समाधान.
तुम्हाला यावर कसा वाटला आमचा? तुमच्या तिकडल्या आल्या शेतकऱ्याला, येणाऱ्या शेतकऱ्याला काय सांगता ना आमच्याविषयी?
व्यवहार एक नंबर वाटला. अहो, तुमच्याविषयी एक नंबर सांगणार आहे, अमका अमका माणूस आहे हरिभाऊ म्हणून, तुमचं कॉन्टॅक्ट नंबर आम्ही त्यांना देणार आणि त्या माणसापाशी तुम्ही आवर्जून गाठ घ्या आणि त्यांच्याकडून तुम्ही म्हशी खरेदी करा.
हां हां हां.
रेटमध्ये कशा वाटल्या म्हशी तुम्हाला?
रेट मग चांगला आहे, काय अडचण नाही, एक नंबर.
म्हणजे पाहिजे तशा मनासारख्या मिळाल्या म्हशी?
हो, महिन्यासारखं झालं.
त्यांना 200-250 म्हशी दाखिल्यात, त्यातून त्यांना 6 म्हशी खरेदी करून दिल्यात.
हां.
एवढ्या 200-250 म्हशीतून यांना 6 म्हशी खात्रीशीर काढून दिल्यात. आपल्या गोठ्यावर 10-12 म्हशी होत्या, काही बाजारात सेल झाल्या, पण त्यांना 3 आपल्या गोठ्यातल्या दिल्या आणि 3 दुसऱ्या शेतकऱ्यांच्या खरेदी करून दिल्या.
हां हां. हां. आता ही म्हशी दिलेल्या कशा कशाच्या बोलीत दिली ते आता?
आता यांना अंगाच्या, सडाच्या, दुधाच्या यांना तिन्ही जबाबदारीत म्हशी दिलेल्या आहेत.
हां. हां.
आणि मार्केट कमिटीच्या तर पावती करून द्यायची त्यांना, गाडी बिडी करून दिलेली.
हां. हां.
पैशाची काही अडचण आली त्यांना, कमी जास्त पडले होते त्यांना बी, ते बी सहकार्य केलं. घरी गेल्यानंतर ते देणार आहेत आपल्याला.
हां हां हां.
असे भरपूर शेतकरी आपल्याकडे यूट्यूब बघून येते आणि एकदम खात्रीशीर आपल्याकडे यावर चालू असतात.
हां.
एकदम 10 लिटरच्या, 14-15 लिटरच्या, 16-17 लिटरच्या बोलीत अशा म्हशी खात्रीशीर एकदम खरेदी करून देत होतो आपण.
तुमच्याकडे यायचं म्हणलं तर म्हणजे कसं काय यायला?
काय रविवारी, सोमवारी, मंगळवारी, बुधवारी घरगुती, न गुरुवार शुक्रवार 2 दिवस बाजार.
हां हां.
बाजारात अंदाजपंची म्हैस घ्यावं लागती आणि घरगुती जर घेतली तर बोलीत 2 टाईम, 3 टाईम, 4 टाईम यांच्यासारखी धार काढून मिळती.
हां. हां हां.
आणि बाजारात तुम्ही 2 लाखाची घ्या, 3 लाखाची घ्या, दुधाची बोली मिळत नाही.
हां.
तशी घरगुती घेतली तुम्ही 50,000ची घ्या किंवा 1.5 लाखाची घ्या, तुम्हाला गॅरंटी देणारच आम्ही.
हां हां. ह्या म्हशीची आता दुधाची किती बोली घेतली?
ही जी 15 लिटरची बोली दिली, 1,50,000 रुपयाला म्हैस दिली.
15 लिटरच्या बोलीत.
हो.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
माझं नाव हरिभाऊ वैरागर, गाव घोडेगाव, मोबाईल नंबर 9860679186.
ठीक आहे.